अशा पद्धतीचा घरच्या दुधाचा खरवस जर तुम्हालाही बनवायचा असेल तर ही रेसिपी नक्की पहा. त्यासाठी आपण एका कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात 2 वाटी दूध, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि नंतर आपण त्यामध्ये 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. दूध घट्ट होण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला फिरवायचं. मिक्सरला फिरवल्यानंतर आपण ते काढून घ्यायचं, एका पातेल्यात गाळून घ्यायचं. त्यानंतर आपण एका भांड्याला तूप लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला दूध छान वडा पाडण्यासाठी सेट करायचं आहे, ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण इलायची पूड टाकलेली आहे. त्यानंतर आपण ते पाणी उकळलेल्या कढईमध्ये खाली एक स्टँड ठेवून त्याच्यावरती ते ठेवायचं आणि ते आपण 30 मिनटं ठेवलेले आहे. 30 मिनटानंतर असं दिसतं. त्यानंतर 2 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. 2 तासानंतर त्याच्या वड्या पाडायच्या. छान अशा वड्या पडतात.